अजितदादांच्या निधनाला आज बारा दिवस उलटले आहेत. मात्र आज अचानक एक अशी बातमी समोर आली आहे जी ऐकून कुणाचाही विश्वास बसणार नाही. आज सोशल मीडियावर एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्या व्हिडिओमध्ये थेट असा दावा करण्यात आला आहे की अजितदादा जर्मनीमध्ये आहेत. हा व्हिडिओ काही क्षणांतच लाखो लोकांनी पाहिला असून त्यामुळे दादांच्या विमान अपघाताबाबत पुन्हा एकदा वेगळीच चर्चा सुरू झाली आहे. कालपर्यंत दादा जिवंत आहेत, दादा परत येणार आहेत अशा चर्चा सुरू असतानाच आता थेट जर्मनीचा उल्लेख झाल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. विमान उड्डाणाच्या यादीत सहा जणांची नावे होती, मात्र अपघातस्थळी पाचच मृतदेह सापडले. त्यामुळे सहावा व्यक्ती कोण होता हा प्रश्न पहिल्या दिवसापासून उपस्थित केला जात होता. अशातच आज समोर आलेल्या या व्हिडिओमुळे संशय अधिकच गडद झाला आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर लोकांमध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. अजित दादा खरोखर जर्मनीमध्ये आहेत का? जर्मनी आणि दादांचा नेमका काय संबंध आहे? हा व्हिडिओ कोणी तयार केला आणि तो एवढा व्हायरल का झाला? या दाव्यामागे काही ठोस पुरावे आहेत का, की ही केवळ अफवा आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आम्ही कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवणार नाही, तर उपलब्ध तथ्य, अधिकृत माहिती आणि तपासातील बाबींच्या आधारे सत्य समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अठ्ठावीस जानेवारीची ती सकाळ महाराष्ट्राच्या इतिहासातील अत्यंत दुःखद दिवस ठरली होती. सकाळी साडेआठच्या सुमारास अजितदादांच्या विमानाचा अपघात झाल्याची बातमी टीव्ही चॅनल्सवर झळकली आणि काही क्षणातच ती संपूर्ण राज्यात पसरली. सुरुवातीला विमानात सहा जण असल्याचं सांगण्यात आले, मात्र नंतर स्पष्ट झाले की विमानात पाचच जण होते आणि पाचही जणांचे दुर्दैवी निधन झाले. दादांवर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. सरकारकडून तीन दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आला. सुनेत्राताई वहिनींनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन पदभार स्वीकारला. तपास यंत्रणांनी तात्काळ चौकशी सुरू केली. या प्रकरणात दिल्लीमध्ये एका व्यक्तीला अटक करण्यात आली. ती व्यक्ती संबंधित विमान कंपनीचा मालक असल्याचं समोर आले. त्या विमानाचे मॉडेल आधीच वादग्रस्त होते आणि जगभरात त्या मॉडेलचे अनेक अपघात झाले होते, अशी माहिती तपासात समोर आली. याच दरम्यान काल एक प्रत्यक्षदर्शी समोर आला. अपघातस्थळी सर्वात आधी पोहोचलेल्या एका व्यक्तीने विमानातून एक व्यक्ती बाहेर पडताना दिसल्याचा दावा केला. मात्र हा दावा अधिकृतरित्या सिद्ध झालेला नाही. आणि आज या सर्व चर्चांवर कळस चढवणारा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला, ज्यामध्ये थेट असा दावा करण्यात आला की अजित दादा जर्मनीमध्ये आहेत. मात्र या व्हिडिओला कोणताही अधिकृत आधार नाही. जोपर्यंत सरकार, तपास यंत्रणा किंवा अधिकृत सूत्रांकडून ठोस माहिती समोर येत नाही, तोपर्यंत अशा प्रकारच्या व्हिडिओवर विश्वास ठेवणे चुकीचे ठरेल.
आतापर्यंत उपलब्ध असलेल्या अधिकृत माहितीनुसार अजितदादांचे निधन झाले असून त्यांच्या अंत्यविधीची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. हा व्हिडिओ केवळ सोशल मीडियावर पसरलेल्या अफवांची सत्यता तपासण्यासाठी तयार करण्यात आला आहे. अफवांवर विश्वास न ठेवता फक्त अधिकृत आणि सत्य माहितीवरच भरोसा ठेवणे गरजेचे आहे. हा प्रयत्न तुम्हाला योग्य वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.